आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. मागील दोन दिवसांपासून सराफा बाजारामध्ये सोन्याचे भाव हे सतत खाली जाताना दिसत होते, परंतु आज सोने चांदीमध्ये पुन्हा ऐतिहासिक दरवाढ झालेली आहे. चांदी एक लाखांचा टप्पा पूर्ण करून पुढे सरकली आहे, तर सोने नव्वद हजारांपर्यंत पोहोचलेले आहे. मागील काही दिवसांपासून सोन्याचे भाव हे सतत खाली जाताना दिसत होते, परंतु आज मात्र पुन्हा सोन्याने ग्राहकांना मोठा चटका दिलेला आहे. आज सोन्याचे भाव हे ऐतिहासिक दरवाढीला पोहोचलेले आहेत. सोने नव्वद हजार तर चांदी एक लाखांचा टप्पा पूर्ण केलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहे पाच हजार दोनशे चोवीस रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे बावन्न हजार दोनशे चौवेचाळीस रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे सहा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे सहासष्ट हजार नऊशे ऐंशी रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे आठ हजार एकशे ऐंशी रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्क्याऐंशी हजार आठशे चार रुपये. पुढे चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे आठ हजार नऊशे एकतीस रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे एकोणनव्वद हजार तीनशे सहा रुपये. चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहे एक लाख नऊशे चौतीस रुपये. शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. त्यानंतर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.